हे फक्त 180 रुपयाचे आहे. ऑनलाईन ट्रेंडिंग असणाऱ्या या गोष्टी आहेत ज्यात कांदा कापायचा, तुम्ही रडू नाही शकणार याच्याने. ही आहे फक्त 150 रुपयाची. 130 रुपयाला आहे फक्त. सँडविच मेकर जे 30 रुपयाला आहेत, फक्त 30 रुपयाला. आणि हे थोडे मोठे डबे आहेत त्यांच्याकडे जे 50, 60, 70च्या रेंजमध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत इथे.
50, 60, 70 असे.
आणि ही स्टीलची बॉटल फक्त 120 रुपयाला आहे. हे स्टीलचे डबे आहेत, हे 60 रुपयाला आहे. थोडा मोठा डबा घेतला तर 100ला आणि त्याहून मोठा असेल तर 120ला आहे. हे 40ला आहे, थोडी मोठी साईज घेतली तर 50ला आहे. घरी हॉटेलचा फील घ्यायचा असेल तर या वाट्या नक्की घ्या. हॅलो, मी स्नेहा गावकर, majja pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलोय भुलेश्वर येथे आणि सगळ्यात पहिल्या दुकानानं माझं लक्ष वेधलंय, स्वस्तात मस्त अशी स्टेनलेस स्टीलची भांडी. भुलेश्वर मधील या स्टॉल मध्ये अगदी 10 रुपयांपासून स्वस्तात मस्त अशी स्टेनलेस स्टीलची भांडी मिळतात. तर इथे नेमकं कोणतं कोणतं कलेक्शन आहे हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग. तर इकडे अगदी 10 रुपयांपासून भांड्यांची सुरुवात होते. स्टीलची भांडी आहेत अगदी 10 रुपयांपासून. या वाट्या आहेत आणि हे काही पेला सारखा ग्लास आहे जे तुम्ही ट्रॅव्हलिंग मध्येही वापरू शकताय. आपणच त्यांना विचारून घेऊया की त्यांच्याकडे अजून स्वस्तात असं काय आहे. अंकल और क्या है यहाँ पे?
ये 80 रुपये का डझन है.
हे स्पून 80 रुपयाचे डझन आहेत. जर तुम्ही सिंगल घेतला तर हे तुम्हाला ते 10 रुपयाला, 8 रुपयाला देतो असे म्हणाले.
8 रुपये.
तांब्या वगैरे.
ये 80 रुपये का, चांगली क्वालिटी आहे.
हा सुंदर असा कलश आहे ज्याच्यावर छान प्रिंट आहे, जड आहे हा, तर हा 80 रुपयाला आहे. आणि हे छोटे कलश आहेत जे 30 रुपयाला आहेत, फक्त 30 रुपयाला, जे तुम्ही देवपूजेसाठी वगैरे वापरू शकताय.
हे बघा, हे 30 रुपये आहे. हे 30 रुपये आहे, 30. हे 40 रुपये आहे. हे 40 रुपये आहे.
थोडीशी मोठी साईज आहे, ते 40 रुपयाला तुम्ही वापरू शकताय. अजून आपण बघू शकतोय की इथे निरंजन आहेत. या निरंजनची काय प्राइस आहे?
हे 10 रुपये आहे, 15 रुपये आहे.
निरंजन आहे जे तुम्ही देवासमोर दिवा म्हणून लावू शकताय, असं काही 10 रुपये आहे, 15 रुपयाला आहे. छान अशा डब्या आहेत इथे, मला फार क्यूट क्यूट डब्या आहेत या. ऍक्च्युली ट्रॅव्हलिंग मध्ये काही घेऊन जायचं असेल तर तुम्ही वापरू शकताय. 10-15 रुपयांपासून याची सुरुवात आहे. इथे काही जेवणासाठी डिश आहेत ज्या तुम्ही बघू शकताय, क्वालिटी एकदम बेस्ट आहे त्याची. आणि 20 रुपयाला एक आहे, 240 रुपये डझन आहे.
हे पण 25 20ला येणार.
थोडंसं खोलगट भांडं आहे जे तुम्ही आमटीसाठी वगैरे वापरू शकताय, तुम्ही पाहू शकता. हे कितीला आहे?
20 रुपये.
हे पण 20 रुपयाला आहे, 240 रुपये डझन आहे हे. इथे सुंदर अशा किटल्या आहेत ज्या तुम्ही तेल किंवा काही ठेवायला वापरू शकताय आणि या प्रत्येकी 100 रुपयाला आहेत. हे डब्बे आहेत जे तुम्ही काही वस्तू ठेवण्यासाठी वापरू शकताय. 30 रुपये, 40 रुपयाला आहे. सुंदर डिझाईन आहे डब्यांवर, छान आहेत.
हे मोठे बघा, 50 रुपये, 60 रुपये, 50, 60, 70 असे.
आणि हे थोडे मोठे डबे आहेत त्यांच्याकडे जे 50, 60, 70च्या रेंजमध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत इथे.
स्टील आणि प्लॅस्टिकचं कंबाईन असा इथे डब्बा आहे जो लिकेज प्रूफ आहे. शक्यतो ह्याच्यातनं फार असं काही लिकेज होणार नाहीये. आणि याची किंमत आहे
90 रुपये,
90 रुपये. 90 रुपये ह्याची MRP आहे 135 रुपये, पण हे तुम्हाला इथे होलसेलमध्ये मिळतंय म्हणून हे आहे केवळ 90 रुपयात. जे तुम्ही टिफिनसाठी किंवा शाळेमध्ये मुलांना वगैरे ह्याच्यातून भाजी वगैरे काही देऊ शकताय. स्टीलच्या बॉटल सध्या फॅशन आली आहे स्टीलच्या बॉटल वापरण्याची आणि ही स्टीलची बॉटल फक्त 120 रुपयाला आहे.
120 रुपये.
क्वालिटी खूप चांगली आहे याची, आतमध्ये सुद्धा स्टील आहे. आणखी एक गोष्ट आवर्जून दाखवायला आवडेल, तेलाची बॉटल.
ऑयल का ये 250 का।
ही कितीला आहे? 250ला आहे. कमी करून मिळेल.
2 1 लीटर नहीं, ये होलसेल भाव है।
हे होलसेल भावात आहे.
1 लीटरचं आहे, 1 लीटरचं आहे।
हे किती लिटर आहे? हे 1 लिटरचं आहे पूर्ण. तुम्ही इथे पाहू शकता या सुंदर अशा वाट्या आहेत ज्याच्यावर सुंदर असं ठिपक्यांचं काम केलेलं आहे. वजनाने या वाट्या जड आहेत. 40 रुपयाला या फक्त वाट्या आहेत. आणि या थोड्याशा हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर अशा वाट्या आपण पाहतो ज्या आहेत.
ये प्लेट वो 40 है 50।
हे 40ला आहे. थोडी मोठी साईज घेतली तर 50ला आहे. घरी हॉटेलचं फील घ्यायचं असेल तर या वाट्या नक्की घ्या. अजून आपण बघू शकतोय की इथे वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनचं वेगवेगळ्या शेपमध्ये वाट्या आहेत.
ये प्याला इसमें का ग्लास भी है, इसमें का ग्लास भी है।
ठोक्या ठोक्यांचं ग्लास सुद्धा इथे आहे, जे बघायला पण चांगलं वाटतं, पाणी प्यायला सुद्धा चांगलं वाटतं. हे कितीला आहे?
60 रुपये।
हे 60 रुपयाचं आहे. ही तेलाची बुदली आहे, किटली बोलतो आपण ह्याला. तेल काहीतरी आपण देवघरात वापरताना याचा वापर करू शकतो.
नहीं है,
70 रुपयाला आहे हे फक्त. त्याचं उघडू शकतो आणि पुन्हा बंद करू शकतोय.
ये देखो ये कांच वाला डब्बा है।
हे स्टीलचे डबे आहेत, हे 60 रुपयाला आहे. थोडा मोठा डबा घेतला तर 100ला आणि त्याहून मोठा असेल तर 120ला आहे. पण पाहू शकता याची क्वालिटी पण बेस्ट आहे. आपण आता बघणार आहोत टिफिन्स. मुंबईकरांना टिफिन्स घ्यायचे असतील तर नक्की इथे या आणि स्वस्तात मस्त टिफिन्स आहेत हे. 6 बाय 2 छोटा डब्बा आहे थोडासा, भाजीचा, चपातीचा, पोळी भाजी ठेवण्यासाठी, जो 100 रुपयाला आहे.
100,
हा 120ला आहे आणि हा 140ला.
140,
हा खूपच मोठा आहे थोडा, तुम्ही पाहू शकताय. पावभाजी, घरी भाजी बनवायची असेल तर स्मॅशर हवा असेल तुम्हाला तर हा आहे 60 रुपयाचा. थोडं प्लॅस्टिकचा आहे, हे थोडं चांगल्या क्वालिटीचं स्टीलचं आहे जे 100 रुपयाला आहे. आणि हे थोडंसं जास्त जड आहे, ज्याच्याने चांगलं साईज पण मोठी आहे.
साईज पण मोठे आहे।
हे 150 रुपयाचं आहे. तर तुम्ही इथे येऊन हे स्मॅशर घेऊ शकताय. खूप महाग नाहीयेत, स्वस्त आहेत. तर तुम्ही नक्की इथे या आणि भेट द्या. सध्या महिलांना मोठा प्रश्न असतो की खोबरं कसं कातायचं, तर त्यांच्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आलाय. इथे खोबऱ्याची वाटी लावून तुम्ही इथे खोबरं कातू शकताय, जे इझी वेने करू शकताय तुम्ही. हे कितीला आहे?
180 रुपये।
हे फक्त 180 रुपयाचं आहे. तुमची वेळ, मेहनत सगळंच वाचणार आहे याच्याने.
दुसरी गोष्ट आहे हे मिरची चिल्ली कटर आहे ऍक्च्युली, हा जो प्लास्टिकचा आहे, याची प्राइस आहे.
मिर्ची काटने का चिल्ली कटर, ये नीचे निकलता है वो कटिंग।
आणि हे कापल्यावर याच्यात तुम्ही सामान तुमचं येईल. हे कितीला आहे?
100 रुपये,
हे फक्त 100 रुपयाचं आहे. ऑनलाईन ट्रेंडिंग असणाऱ्या या गोष्टी आहेत ज्यात कांदा कापायचा, तुम्ही रडू नाही शकणार याच्याने. आणि याला 4 पाती आहेत. इथे पण फोल्ड, 3 फोल्ड मध्ये हे तुम्ही ठेवू शकता, याच्याने जागा जास्त व्यापली जाणार नाही. आणि हे खूप युजफुल गोष्ट आहे, वेळ वाचवण्यासाठीची ही युजफुल गोष्ट आहे आणि सध्या ही खूप ट्रेंडिंग वर आहे.
150 रुपये,
ही आहे फक्त 150 रुपयाची आणि कमीत कमी जागा व्यापणारी अशी कांदा कापायची ही मशीन आहे. भाज्या कापायचं हे मशीन आहे, भाज्यांचं कटर याला म्हणतात, जे आहे फक्त 100 रुपयाला. आणि याची प्लास्टिकची क्वालिटी सुद्धा खूप चांगली आहे, बेस्ट आहे, तुम्ही पाहू शकताय. भाज्या, आमटी जेवण झाल्यानंतर काढून घेण्यासाठी इथे ठोक्या ठोक्यांचं वाडगा आहे आणि त्याला सुंदर असं झाकण सुद्धा दिलंय, जे दिसायला सुद्धा सुंदर आहे आणि जे तुम्ही कोणाला सर्व करायचं असेल तेव्हा सुद्धा याचा वापर करू शकताय. याची क्वालिटी खूप चांगली आहे, खूप बेस्ट क्वालिटीचं आहे हे. हे कितीला आहे?
150 रुपये, 150.
हे 150 रुपयाचा वाडगा आहे, खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकताय.
180चे,
आणि यापेक्षा थोडंसं मोठं आहे हे, याची सुद्धा क्वालिटी खूप चांगली आहे.
180.
हे प्लेन मध्ये आहे, हे 180 रुपयाचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे डब्बे आहेत, जे मसाल्यांचा डब्बा हा सगळ्यांच्या घरी असायलाच हवा.
ये मसाले डब्बे
आणि हा जो मसाल्यांचा डब्बा आहे तो खूप जड आहे ऍक्च्युली, माझ्या हातात आहे तो, कारण याची क्वालिटी बेस्ट आहे. हा जो आहे छोटा आहे तो थोडा 250 ला आहे आणि त्याहून थोडा मोठा घेतला तर तो आहे 350 रुपयाचा. मडकं ठेवण्यासाठी हे स्टँड आहे जे थोडं हाईटचं आहे, त्याच्यामुळे हे कन्व्हिनियंट आहे. आणि याशिवाय अजून थोडा छोट्या हाईटचं इथे भांडी, जेवणाची भांडी, गरम भांडी असतात जी जमिनीवर नाही ठेवता येत, डायनिंग टेबलवर ठेवता येत नाही, त्याच्यासाठी हे स्टँड आहे. हे 20 रुपयाला आहे, 40 रुपयाला आहे. याची क्वालिटी खूप चांगली आहे, बेस्ट आहे. आणि नंतर आपण बघू शकतो इथे मला इडलीचं भांडं दिसतंय,
ये 250 रुपये.
250 रुपयाचं हे फक्त भांडं आहे.
पाच प्लेटचे, 4 प्लेटचे 50-50 रुपये कमी आहे.
आणि याच्यात याच्यात 5 प्लेट आहेत, एका ह्याच्यात 4 इडल्या बनवू शकतात.
ते 250.
हे आहे आप्यांचं भांडं आणि हे छोटंसं सुंदर असं भांडं आहे जे 150 रुपयाला आहे फक्त. ह्याचं कोटिंग आहे ते वेगळं आहे थोडं, त्याच्यामुळे ह्याचं कोटिंग तेलाने वगैरे जाणार नाहीये, चांगल्या क्वालिटीचं आहे हे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता हळदी कुंकवासाठी भांड आहे, अगरबत्ती ठेवण्यासाठीचं स्टँड आहे, हे 30 रुपयाला आहे आणि हे 25 रुपयाला आहे फक्त.
ये 30 रुपये है, ये 35 रुपये है.
चाळणी आहे, आणि चाळणीची क्वालिटी खूप बेस्ट आहे. दाबायला गेलं तर होत नाहीये ते ऍक्च्युली. चांगली क्वालिटीची चाळणी आहे ही. ही कितीला आहे?
120 रुपये, 120.
120 रुपयाला आहे. काही कमी होणार याच्यात?
नाही, हे होलसेल भाव आहे.
हे होलसेल भाव आहे.
याच्यामध्ये कमीवाले पाहिजे तर दुसरे येणार, पातळ येणार तो.
ओके, रेंज नुसार इथे गोष्टी मिळतात. हा थोडा त्यापेक्षा मोठी साईज आहे ही. ही 100 रुपयाची आहे. भाज्या वगैरे धुतल्यानंतर गाळण्यासाठी ह्याचा तुम्ही वापर करू शकताय. झारा आहे, भजी पुरी तळण्यासाठीचा हा झारा आहे, जो क्वालिटी खूप चांगली आहे याची ऍक्च्युली. याला डबल कोटिंग दिलंय त्यांनी स्टीलचं. फक्त 80 रुपयात हा आहे. इथे मला सँडविच मेकर दिसतोय. घरच्या घरी सँडविच बनवायचं असेल तर हे खूप चांगली वस्तू आहे ही. ही कितीला आहे?
130,
130 रुपयाला आहे फक्त सँडविच मेकर. खूप सुंदर आहे सँडविच मेकर, क्वालिटी पण चांगली आहे. इथे प्लास्टिक आहे, ज्याच्यामुळे स्टील इथे तुम्ही पकडून काम करू शकताय, ज्याच्याने तुम्हाला चटका बसणार नाहीये, गरम होणार नाहीये ते. झटपट फोडणी घालायची असेल तर हे फोडणी देण्यासाठीचं भांडं आहे, जे फक्त 100 रुपयाला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मला इथे एक गोष्ट दिसली आहे, खलबत्ता, जी खूप जड आहे आणि प्युअर स्टील आहे हे. हे आहे 200 रुपयाचं आणि त्याहून थोडीशी मोठी साईज आहे आणि चांगल्या क्वालिटीचं आहे हे, तुम्ही पाहू शकताय. हे आहे 220 रुपयाचं. चकलीचं सुद्धा इथे भांड, आता दिवाळी संपली आहे पण पुढच्या दिवाळीत तुम्ही इथे येऊन हे चकलीचं भांड नक्की घेऊ शकताय. याची किंमत आहे 250 रुपये. पुढच्या दिवाळीत नक्की या. इथे ताटं आहेत, जेवणाची ताटं आहेत. हे आहे 60 रुपयाचं ताट आहे, हलकं आहे थोडं पण क्वालिटी बेस्ट आहे, त्याच्यावर डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकताय. त्याहून थोडंसं मोठं आहे, हे 80 रुपयाला आहे. साईज नुसार याची रेंज वाढतीये.
100, 120.
हे तुम्ही पाहू शकताय 100 रुपयाला आहे. आणि त्याहून सगळ्यात मोठी साईज जी आहे मी ओपन करून दाखवते तुम्हाला, जी आहे 120 रुपयाला. चांगली क्वालिटी आहे आणि तुम्ही वापरू शकता. डझनवर इथे येऊन गोष्टी घेऊ शकताय. घरगुती उपयोगाच्या सगळ्याच वस्तू इथे आहेत. इथे पाहू शकताय तुम्ही तोपा सुद्धा आहेत आणि तोपांची क्वालिटी खरंच बेस्ट आहे. खूप जड तोप आहे हा, 200 रुपयाला हा तोप आहे आणि पैशानुसार खरंच खूप स्वस्त आहे हा तोप. आणि हा 150 ला हा थोडा हलका आहे, त्याच्यामुळे याची प्राइस कमी आहे, पण हा तोप 200 रुपयाला खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. अंड वगैरे फेटण्यासाठी हे बीटर आहे, हे आहे 60 रुपये आणि थोडा मोठा आहे ते 80 रुपयाला आहे. चांगली क्वालिटी आहे, तुम्ही बाकी ठिकाणी बघू शकता 30-30 40 रुपयाला मिळतात, पण त्याची क्वालिटी बेस्ट आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं महाग आहे पण चांगलं आहे. आणि या दुकानाची एक खासियत आहे, बरेचदा भांड्यांमध्ये फसवणूक केली जाते, स्टीलच्या भांड्यांमध्ये लोखंड मिक्स असतं, त्याच्यामुळे लोक ग्राहक फसले जातात, पण यांच्याकडे तसं नाहीये. हे मी तुम्हाला दाखवते ते कसं त्यांनी दाखवलंय. हे लोखंड आहे, ह्याला लोह चिंबक लावला जातो तर ते चिपकतंय, पण स्टीलच्या भांड्याला ते चिपकत नाहीये.
तर हे ओरिजिनल स्टील आहे, हे स्टेनलेस स्टील चांगल्या क्वालिटीचं आहे, याच्यात कोणतीही मिलावट नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही नक्की या दुकानाला भेट द्या आणि जास्तीत जास्त खरेदी करा. तर तुम्हाला यायचंय भुलेश्वर वरून टॅक्सीने भुलेश्वर मार्केटला उतरलं की समोरच हे दुकान आहे. इथे आहे मुंबई पांजरपोळ आणि अगदी मुंबई पांजरपोळच्या बाजूला आहे महावीर गृह वस्तू भांडार, त्यांच्या समोरच हा स्टॉल आहे.